नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचे आपल्या पशुपालक माझा मित्र या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, या अगोदर काही व्हिडिओमध्ये मी आपल्याकडे जन्माला येणाऱ्या ज्या कालवडी आहेत त्यांचे एक ते तीन महिन्यापर्यंत संगोपन कसे करावे, किती लिटर दूध पाजावे याविषयी एक डिटेलमध्ये व्हिडिओ ब बनवलेला आहे. पण आज आपण या व्हिडिओमध्ये आपल्याकडे असणारी कालवड लवकरात लवकर चांगल्या प्रकारे मोठी व्हावी, तिची ग्रोथ व्हावी आणि तिचे वजन वाढावे, ती लवकर गाभण जावी यासाठी चार महिन्यानंतरचे जे नियोजन आहे ते कशाप्रकारे आपण करावे हे सांगणार आहे. कारण या काळामध्ये जर कालवडीला चांगल्या प्रकारचा आहार आणि योग्य प्रकारचा जे घटक असतात ते नाही मिळाले तर आपली कालवड काय असते की लवकर प्रेग्नंट राहत नाही आणि तिचे म्हणावे तेवढे वजन वाढत नाही. त्याचबरोबर ती विद्रूप दिसते, तिचे पोट सुचणे, केस वाढणे या गोष्टी होत असतात. म्हणून योग्य प्रकारचा डाएट प्लॅन चार महिन्यानंतर दूध बंद केल्यानंतर कशा प्रकारे करावा याची मी माहिती तुम्हाला देणार आहे. त्यापूर्वी तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर पशुपालक माझा मित्र या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि ऑल या बटनावर क्लिक करा, म्हणजे काय होईल की पुढचे व्हिडिओ जे आहेत त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळून जाईल. मित्रांनो, आता आपण प्रत्येक महिन्याला तर डिवॉर्मिंग करतो. आता तीन महिन्यानंतर दूध बंद केल्यानंतर चौथ्या महिन्या झाल्यानंतर आपण काय करायचे, पहिले काम आवश्यक आहे ते करणे म्हणजे त्याचे डिवॉर्मिंग करून घेणे. तर कोणत्याही औषधाने तिची कालवड आपली दूध बंद केलेली चौथा महिना लागल्यानंतर तिचं डिवॉर्मिंग कुठल्याही औषधाने करून घ्या. कालवडीला त्या इंज औषधासोबत सपोर्टिव्ह म्हणून तिची हाडे मजबूत होण्यासाठी किंवा तिची वाढ ग्रोथ एकदम चांगली होण्यासाठी आपण काय करायचं की फॉस्फरसचे इंजेक्शन म्हणजे टोनोफॉस्फनचे इंजेक्शन हे दहा मिली द्यायचं आहे. आणि याच्यासोबत विटॅमिनची गरज लवकर हो भागण्यासाठी व्हिटॅमिन ए डी थ्रीचे इंजेक्शन हे सुद्धा पाच मिली आपल्याला द्यायचे. त्यांची चांगल्या प्रकारे याने वाढ होते, त्यांच्या अंगावर एकदम असे शायनिंग येते, चकाकी येते, केस वाढत नाहीत, असे पोट असे नगाऱ्यासारखे दिसत नाही. त्यामुळे आपण कालवडीचे डिवॉर्मिंग करत असताना प्रत्येक वेळेस वेगवेगळ्या औषधांनी डिवॉर्मिंग करायचे. तुम्ही तुम्हाला जे उपलब्ध होईल ते तुम्ही वापरू शकता. अल्बोमार एक वेळेस वापरा, एक वेळेस फासनील वापरा, एक वेळेस आयर्मेक्टिन वापरा, त्यानंतर निलझन असेल हे वापरा. अशा प्रकारे वेगवेगळ्या औषधांना डिवॉर्मिंग करायचे. सुरुवातीचे तीन महिने तर करायचे, नंतर तीन महिनेसुद्धा आपल्याला प्रत्येक महिन्याला डिवॉर्मिंग करायचं आहे. मित्रांनो, डिवॉर्मिंग करत असताना बऱ्याच वेळेस मी सांगितलं आहे की ज्यावेळेस आपण जंताच्या औषधा किंवा गोळ्या आपल्या जनावरांना देत असतो त्यावेळेस काय करायचं की अनुशपोटी द्यायचे. म्हणजे सकाळ सकाळी जनावर ज्यावेळेस उपाशी असतात त्यावेळेस हे औषध द्यायचे आणि नंतर काय करायचं की गोळ्या किंवा औषध दिल्यानंतर तीन ते चार तासांनी वैरण किंवा पाणी द्यायचे आहे. याचा खूप चांगला असा रिझल्ट येत असतो. आणि जंताचे औषध दिल्यानंतर त्यांना काय करायचं की लिव्हर ट्रेसमध्ये जाऊ नये याच्यासाठी कुठल्याही एका कंपनीचे लिव्हर टॉनिक पाच दिवस द्यायचे आहे. म्हणजे त्यांच्या लिव्हरवर कसलाच ताण येत नसतो. आणि आपली कालवड ही सहा महिन्याची होईपर्यंत लहान वासरांसाठी जे बनवलेले जे काप स्टार्टर असते ते आपल्याला दररोज द्यायचं आहे. ज्यावेळेस आपली कालवड दोन म तीन महिन्याची पूर्ण झाल्यानंतर काय करायचं आहे, सकाळी पाचशे ग्रॅम संध्याकाळी पाचशे ग्रॅम या प्रकारे आपण सहा महिन्याची आपली कालवड होईपर्यंत हे काप स्टार्टर दिले पाहिजे. आता आपली कालवडीला सहा महिने पूर्ण झालेले आहेत. तिची वाढ जोमात होण्यासाठी तिच्यासाठी स्पेशल असे बनवलेले काप ग्रोवर असते. म्हणजे ग्रोवर या नावाने एक पशुखाद्य येते, ते चालू करावे. ग्रोवर पशुखाद्य तुम्हाला सहज मिळून जाईल. सध्या तुम्ही कोणत्या कंपनीचे पशुखाद्य वापरत असाल, गोळीपेंड ज्या कंपनीचे वापरत असाल त्यांचे ग्रोवर पशुखाद्य तुम्ही वापरू शकता. याची सुरुवात करत असताना आपण जे पहिले काप स्टार्टर देत होतो ते कमी करून त्या ठिकाणी ग्रोवर हळूहळू वाढवायचे आणि आपले कालवड जसजशी मोठी होईल तसा हा पशुआहार आपल्याला वाढवायचा आहे. सकाळी एक किलो आणि संध्याकाळी एक किलो असा ग्रोवर हा पशुआहार देण्यास सुरुवात करावी. आणि आपली कालवड ज्यावेळेस पूर्ण चाऱ्यावर असते म्हणजे दूध बंद के पाजणे बंद केल्यानंतर ज्यावेळेस काप स्टार्टर आणि हिरवी वैरण आणि वाळलेला चारा देण्यास सुरुवात करतो तेव्हापासून कोणत्याही एखाद्या कंपनीची कालवडीसाठी जी बनवलेली मिनरल असते ते तुम्ही देण्यास सुरुवात करा. स्पेशल अशा कालवडीसाठी बऱ्याच कंपनीचे मिनरल आहे. आता आपल्याला सहज उपलब्ध होणारं नाव म्हटलं तर वेटरीना कंपनीचे बेस्ट काप असेल किंवा बाकीच्या इतर कंपनीचेसुद्धा तुम्हाला जर उपलब्ध झाले चांगल्या कंपनीचे तर ते तो तुम्ही मिनरल वापरावे. मी या ठिकाणी कोणत्याही कंपनीचे म्हणजे असं पर्टिक्युलर नाव घेणार नाही, पण तरी एक तुम्हाला उदाहरण म्हणून सांगितलं मित्रांनो. पशुपालक मित्रांनो, आपली कालवड आता सहा महिन्याची झाल्यानंतर प्रत्येक तीन महिन्यातून एक वेळेस आपण त्या कालवडीचे डिवर्मिंग करायचे. सुरुवातीला सुरुवातीचे सहा महिने प्रत्येक महिन्याला आणि त्यानंतर सहा महिने पूर्ण झाल्यानंतर प्रत्येक तीन महिन्याला आपल्याला तिचे वेगवेगळ्या औषधांनी डिवर्मिंग करायचे, म्हणजे जंताचे औषध पाजून घ्यायचे. आणि या जंताच्या औषधासोबत इंजेक्शन टोनोफॉस्फोन हे जे येते ते दहा मिली आणि व्हिटॅमिन ई डी थ्रीचे इंजेक्शन हे दहा मिली अशा प्रकारे आपण द्यावे. याने काय होते की कालवडीची जी गर्भाशयाची वाढ असते ती चांगल्या प्रकारे होते आणि कालवडीची सुद्धा जोमाने वाढ होते. जसे जसे कालवड मोठी होते तसा ग्रोवर हा पशुखाद्य वाढवत देण्या वाढवून देण्यास सुरुवात करावी. आणि ज्यावेळेस आपली कालवड दहा महिन्याची होते त्यावेळेस आपण त्या कालवडीला काय करायचं की आपल्याकडे येणारे जे डॉक्टर आहेत त्यांच्या सल्ल्याने काय करायचे की प्रत्येक वीस दिवसाला जर गरज असेल तर प्रत्येक वीस दिवसाला म्हणजे प्रत्येक वीस दिवसातून एक वेळेस टोनोफॉस्फन इंजेक्शन वीस मिली द्यायचं आहे आणि व्हिटॅमिन ए डी थ्रीचे इंजेक्शन असे दहा मिली द्यायचे. याने काय होते की कालवडीची ग्रोथ एकदम फास्ट होते, तिचे गर्भाशयाची हालचाल वाढते, गर्भाशय चांगल्या प्रकारे ॲक्टिव्ह होते आणि कालवड लवकर माजावर येते. आणि पहिल्याच सेमेनला आपण कालवड ही चांगल्या प्रकारे नव्वद टक्के अशा केस जर केलं तर नव्वद टक्के ते पंच्याण्णव टक्के केसमध्ये पहिल्याच शॉटला आपली कालवड प्रेग्नंट राहत असते. म्हणून असे नियोजन तुम्ही केले तर तुमची कालवड बाराव्या किंवा तेराव्या महिन्यात गाभण शंभर टक्के जाते. मित्रांनो मित्रांनो काय असते की ज्यावेळेस आपण दुग्ध व्यवसाय करत असतो त्यावेळेस नुसते गायींचे दूध काढणे म्हणजे आपण दुग्ध व्यवसायात यशस्वी ठरतो असे नसते, तर आपल्याकडे असणाऱ्या कालवडी या चांगल्या प्रकारे ज्यावेळेस आपण नियोजन करतो अगदी प्रॉपर पद्धतीने डिवर्मिंग आपण जर अशा कालवडीची नाही केली तर काय होते की तिचे पोट वाढणे, तिच्या अंगावर केस वाढणे, ते अशक्त होणे असे प्रकार होत असतात. मग आपला दुग्ध व्यवसाय हा पूर्ण लॉसमध्ये जाण्याची शक्यता असते. कितीही चांगला आणि त्यानंतर आपण खुराक दिला, एक वेळेस जर आपलं हे डिवर्मिंगचं आणि योग्य प्रमाणच्या शेड्यूलचं जर गणित हुकलं आणि ज्यावेळेस तिचे व वय होऊन गेले कालवडीचे आणि वय होऊनसुद्धा जर कालवडीचं वजन नसेल, ती बुटकीच राहिली असेल, तिची उंची वाढली नसेल तर आपण कितीही त्यांना टॉनिक द्या, चांगला खुराक द्या, तर त्यांचे काहीच उपयोग होत नसतो. त्यामुळे योग्य वेळेस योग्य पद्धतीने कालवडीचे डिवर्मिंग करणे आवश्यक असते. त्याचबरोबर एखाद्या चांगल्या कंपनीचे जे मिनरल आहे कालवडीसाठी ते चालू करावे, कारण त्या काळामध्ये त्यांची वाढ होण्यासाठी जे स्पेशल असे बऱ्याच कंपन्यांनी मिनरल बनवलेले आहे. अशा प्रकारे मिनरलसुद्धा आपण वापरणे गरजेचे असते. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ आपल्या इतर पशुपालक मित्रांना शेअर करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.